नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जेथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बुद्ध पौर्णिमा दोन हजार पंचवीस विषयी. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरी कोणत्या गोष्टी आणल्याने घरात सुख आणि समृद्धीचा वर्षाव होईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, वैशाख महिन्यातील पौर्णिमेचा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भगवान बुद्धांच्या जन्माचे, ज्ञानप्राप्तीचे आणि महापरिनिर्वाणाचे प्रतीक आहे. या पवित्र प्रसंगी लोक पूजा, दान आणि ध्यानात मग्न राहतात. असे मानले जाते की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काही खास वस्तू घरी आणल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येतेच, शिवाय नशिबाचेही कुलूप उघडते आणि घरात आनंद आणि समृद्धी येऊ शकते. वैदिक पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी रविवार अकरा मे रोजी आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवार बारा मे रोजी रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार बुद्ध पौर्णिमेचा उत्सव सोमवार बारा मे रोजी साजरा केला जाईल. जाणून घेऊया कोणत्या पाच वस्तू आणल्याने घरात सुख समृद्धी येईल. बुद्धाची मूर्ती. घराच्या ईशान्य दिशेला शांत स्थितीत बुद्धाची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात शांती, संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा राहते. ध्यानधारणेतील बुद्धमूर्ती मानसिक शांती आणि आध्यात्मिक संतुलनात प्रोत्साहन देते. बांबू. बांबू हा नशीब आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ते घरी आणून ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहतो आणि संपत्ती वाढते. तुपाचा दिवा. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री घरात तुपाचा दिवा लावा आणि तो तुळशीजवळ किंवा देव्हाऱ्यात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच चंदन आणि लोबानाच्या उदबत्तीने वातावरणात शुद्ध आणि पवित्र बनते. मोराचा पंख. मोराचा पंख सौंदर्य आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरात मोरपंख आणणे शुभ असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा बैठकीच्या खोलीत ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मकता पसरते. दान पुण्य. बुद्ध पौर्णिमेला अन्न, वस्त्र, पाणी, फळे इत्यादी दान करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. विशेषतः गरीब आणि गरजूंना काहीतरी दिल्याने तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. चांदी. चांदी हा शुद्ध आणि पवित्र धातू मानला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चांदीची नाणी घरी आणणे हे आर्थिक समृद्धीचे प्रतीक आहे. ही नाणी देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवणे शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यास मदत करतात. मित्रांनो, बुद्ध पौर्णिमा हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो आध्यात्मिक जागृती आणि करुणेचा संदेश देखील देतो. या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने काही शुभ कार्य केले तर जीवनात सकारात्मक बदल घडतात असे मानले जातात. भगवान बुद्धांच्या शिकवणी आपल्याला शांती, संयम आणि सहिष्णुतेचा मार्ग दाखवतात. हा सण आपल्याला आठवण करून देतो की खरा आनंद बाह्य गोष्टींमध्ये नसून मनाची शांती आणि इतरांबद्दल करुणा यामध्येच आहे.
तर मित्रांनो, हे होते बुद्ध पौर्णिमा दोन हजार पंचवीस विषयी काही माहिती. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या बेल आयकॉन दाबा. तसेच Vaidik Gyan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.